श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आज आहे श्रावणी सोमवार. सोमवारच्या सगळ्या सेवा, 21 मुगाच्या दाण्यांचा उपाय, हे सर्व आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने पूजा कशी करावी हा देखील व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे. नसेल पाहिला त्यांनी आवर्जून बघा, कारण हा उपाय खास करून आपल्या लहानग्या मुलांसाठी आहे. जमल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे लगेच प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ शोधत बसावा लागणार नाही. आता आज आहे श्रावणी सोमवार, उद्या आहे श्रावणी मंगळवार. मोठा योग अंगारकी योग चालू होत आहे. अंगारकी योग म्हटलं की जे कोणी चतुर्थी धरत नाहीत ते अंगारकी नक्की धरतात. जसं की मी आता मात्र ठरवलं आहे की चतुर्थी धरायची अंगारकीपासून, म्हणजे ज्यांना नव्याने चतुर्थी धरायची आहे, ज्यांची काही कारणाने सुटली आहे, ते सर्वजण उद्यापासून अंगारकी चतुर्थीपासून कायमस्वरूपीचं हे जे चतुर्थी व्रत आहे ते धरू शकता. आणि गणपती बाप्पाचं काहीही नसतं की तुमच्याकडून चुकून सुटलं मग तुम्ही पुन्हा धरूच नका. फक्त एवढंच आहे की पुन्हा नव्याने धरायचं असेल तर अंगारकी योगापासून धरा, एवढा एकच नियम आहे. आणि आपल्याला थोडीशी वाट बघावी लागते, कारण आपली चतुर्थी कधीतरी चुकून चुकतेच. त्यामुळे आता आजचा आहे सोमवार, आज संध्याकाळी सोमवार सोडायचा आहे आणि उद्या सकाळी चतुर्थीचा उपवास पुन्हा धरायचा आहे. आता मंगळवार आहे, त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाची विशेष पूजा कशी करायची, तर आधी सगळ्यात आधी गणपतीची उद्या पूजा करायची. आपण काय करतो इतर वेळेस की समजा शिवलिंग असेल, महाराजांची मूर्ती असेल, तर ती सगळ्यात आपण शेवटी पूजा करतो जेव्हा आपल्याला काही खास पूजा करायची असेल. तसं गणपतीच्या बाबतीत करायचं नाही, कारण गणपती हा म्हणजे म्हणतो ना आपण प्रथमच त्याला आपल्याला पूजनीय असा तो आहे. आणि कोणतंच कार्य म्हणजे अगदी कुठलंच सुखाचं कार्य गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय कुठलाच आनंद आपण साजरा करत नाही. त्यामुळे श्रावण महिन्यातील हा अंगारकी योग खूप सुंदर आहे. प्रत्येकाने उपवास धरा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने उद्याचा उपवास धरा. जरी तुम्हाला चतुर्थी धरायला जमत नसेल आणि काहींची जर चतुर्थी सुटली असेल, कुणाची प्रेग्नन्सीमध्ये सुटते, कुणाची चुकून सुटते, त्यांनी उद्यापासून चतुर्थी धरायला सुरुवात करा. ज्यांना मिठाची चतुर्थी म्हणजे मिठाच्या मोदकाची चतुर्थी धरायची असते त्यांनी पण हे व्रत उद्यापासून चालू करायचे असते. आता त्या व्रताचे नियम तुम्हाला थोडक्यात सांगते. या व्रताला सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत उपवासाचे फळ, दूध, लिक्विड असं काही खाऊ शकता. खिचडी खायची नसते किंवा काही गोड चालते, फक्त तुम्हाला तिखट किंवा मीठ या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत खायचे नसते. आता संध्याकाळी उपवासाला काय खायचे, वरण भात वगैरे खायचे का, तर नाही. तेच सांगते, व्यवस्थित ऐका. उद्या सकाळी चतुर्थीपासून तुम्ही सकाळी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करा. हे व्रत फक्त अंगारखीपासूनच चालू करता येतं, म्हणून याचं विशेष महात्म्य आहे. आणि या व्रताची अशी महिमा आहे की व्रत कठीण आहे, पण तेवढ्याच कितीही कठीण इच्छा असू दे पूर्ण करणारं हे व्रत आहे. तुमच्या जर मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे आलेत, तुम्हाला जर स्वतःचं घर घ्यायचं आहे पण पैशाची सोय, कर्जाची सोय होत नाहीये, तुम्हाला विशेष ठिकाणी बदली हवी आहे ती होत नाहीये, तुमच्या मुलांची लग्न होत नाहीये, तुमच्या आयुष्यात खूप सारी संकटे येत आहेत, कर्ज आहे, आरोग्याची समस्या आहे, अशा एक नाही 100 समस्यांवर हे व्रत चालते. कुठलीही इच्छा मनात धरायची, सकाळी गणपतीची पूजा करण्याच्या आधी संकल्प करायचा, हातात पाणी, अक्षता आणि फूल घ्यायचे आणि त्यानंतर गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की मी आजपासून 11 किंवा 21 जे तुम्हाला जमेल ते मिठाची चतुर्थी व्रत करत आहे आणि त्यासाठी मला तुम्ही माझ्याकडून हे विनासंकट व्रत तुम्ही माझ्याकडून करून घ्यावे आणि कोणतीही अडचण तुम्ही यामध्ये येऊन देऊ नये. आता मिठाच्या व्रतामध्ये पण पद्धती आहेत, जसा म्हणजे जिल्हा बदलेल तशा पद्धती बदलतात, पण जी जुन्या लोकांनी सांगितलेली आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मी स्वतः देखील हे व्रत अजून केलेले नाही, मात्र माझी आजी, माझी आई यांनी हे व्रत केल्यामुळे मला याची माहिती संपूर्ण डिटेलमध्ये आहे. सकाळी सगळ्यात आधी संकल्प, पाणी, फूल, हातात अक्षता घ्यायच्या, नाव तुमचे, राहण्याचे ठिकाण, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप, माझ्याकडून 11 किंवा 21 मिठाच्या चतुर्थी निर्विघ्नपणे पार पाडाव्यात आणि माझी अमुक अमुक एक इच्छा पूर्ण व्हावी असे म्हणून संकल्प सोडायचा आहे. ते पाणी फूल नंतर झाडाला घालायचे आहे. गणपतीला पाण्याने अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अखंड जप करत ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर गणपतीची मूर्ती जागेवर म्हणजे आपल्या देवघरात ठेवायची आहे. तिला लाल अक्षता, लाल कुंकू, त्याच्यावर पुन्हा अक्षता, शेंदूर, जे जे गणपतीला आवडतं, लाल ह्याचं मण्यांचं कापसाच्या वस्त्र, जानवे, लाल फूल, मोदक किंवा लाडू किंवा गुळ खोबरं जे काही आहे. आता सकाळी नाही हा नैवेद्य, संध्याकाळी. सकाळी दूध, साखर फळ असा काहीतरी नैवेद्य दाखवायचा, कुंकू वगैरे लावून घ्यायचे आणि तुम्हाला दिवसभर उपवास धरायचा आहे. मनामध्ये त्या दिवशी दिवसभर गणपतीचे नामस्मरण करायचे आहे. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर तुम्हाला 21 मोदक करायचे आहेत. 21 मोदकांमधले 20 मोदक आपले रेग्युलर असतात तसे कणकेचे, त्याच्यात सारण भरून आणि एका मोदकामध्ये फक्त मीठ भरायचे आहे. आता ह्याला मिठाची चतुर्थी का म्हणतात तुमच्या लक्षात आले असेल. हा नैवेद्य चंद्रोदयाच्या वेळेस, आधी किंवा नंतर नाही, बरोबर चंद्रोदयाच्या वेळेस गणपतीला नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर चंद्राला नैवेद्य दाखवायचा, आरती करून घ्यायची आणि तुम्ही एकट्याने ते ताट घेऊन बसायचे. मिठाचा मोदक लागेपर्यंत तुम्हाला हा हे जे आहे ना व्रत, म्हणजे काय म्हणतात त्याला, मिठाचा मोदक लागेपर्यंत खायचा. कधी कधी पहिलाच मोदक लागतो, मग तुमचा उपवास सुटला. कधी कधी दुसरा तिसरा सुद्धा लागतो, जे काही असेल ते, म्हणून आकारानं छोटे बनवा. अशा पद्धतीने तुम्हाला आता उरतील, मिठाचा समजा लागला, उरतील ते गाईला किंवा झाडाखाली ठेवायचे, घरातल्या कुणीही ते ग्रहण करायचे नाहीत. अशा पद्धतीने तुम्हाला 11 चतुर्थी करायचं आहे. मिठाचा मोदक जेवढा लागेल तिथंच जेवण थांबवायचं, उरलेले मोदक गाईला किंवा एखाद्या प्राण्याला किंवा झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला घालायचे आहेत. ह्याला म्हणतात मिठाची चतुर्थी धरणे. ह्यात सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण मी जी सांगत आहे ती व्यवस्थित पारंपरिक पद्धत आहे आणि तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा पूर्ण होतातच. याने जेवायला बसताना नमस्कार करून पुन्हा एकदा इच्छा बोलायची आणि वरण भात पोळी भाजी यातलं काहीही खायचं नाही. म्हणूनच हा उपवास थोडा कठीण आहे, पण इच्छापूर्तीसाठी खूप चांगला आहे. तुम्ही अवश्य हे व्रत श्रद्धेने, भावाने, भक्तीने करा. मीठ चतुर्थीची कथाचे पुस्तकही मिळते, ते आणून त्या दिवशी ही कथा देखील तुम्ही वाचू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.